ऐकलात का? आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत अशी कोलंबी आणि पापलेट फ्राय. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी कोलंबी आणि पापलेट स्वच्छ साफ करून घेतला आहे. कोलंबीमधचा आजचा काळा धागा जो असतो तो काढून घेतलेला आहे. त्याला चवीपुरतं मीठ लावून घ्यायचं आहे आणि कोकमचा रस थोडासा लावायचा आहे. व्यवस्थित असं पापलेटला आणि कोलंबीला लावून घ्यायचं आहे. इकडे मी वर मसाले लावण्यासाठी आलं लसूण पेस्ट 1 चमचा घेतला आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मी घरगुती मसाला आणि थोडीशी हळद. ते सर्व एकत्र व्यवस्थित करून कोलंबी आणि पापलेटला लावून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. पूर्ण रेसिपी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि ही रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्याला पापलेट आणि कोलंबीच्या कोटिंगसाठी तांदळाचं पीठ, रवा, हळद, लाल तिखट आणि जरासंच कोटिंगपुरतं चवीचं मीठ लावून सर्व एकत्र करायचं आहे आणि कोलंबीला आणि पापलेटला व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आहे. इकडे मी फ्राय करण्यासाठी थोडंसं तेल टाकून मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला. पॅन गरम झाला, त्याच्यामध्ये आता कोलंबी मी फ्राय करायला ठेवलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनी दुसऱ्या साईडने परतून घेऊन व्यवस्थित कुरकुरीत मस्त अशी कोलंबी फ्राय बनवून तयार आहे. आता इकडे मी दुसऱ्या साईडला पापलेट तळून घेत आहे जी उरलेली, आणि कोलंबी पण 2-3 ते 3 पीस राहिलेले ते पण तळून घेत आहे. हे बघा, मस्त अशी पापलेट पण आपले बनवून तयार आहेत. मस्त कुरकुरीत कोलंबी पापलेट फ्राय बनवून तयार आहेत.